आज आपण पाहणार आहोत अमरावती जिल्ह्यातील विजयी उमेदवारांची नावे व त्यांचा मतदारसंघ आणि त्यांना पडलेली मते. अमरावती जिल्ह्यात एकूण आठ मतदारसंघ आहेत, तर ते कोणकोणते आहेत मी तुम्हाला सांगतोय. धामणगाव रेल्वे, बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट, अचलपूर आणि मोर्शी. तर हे आठ मतदारसंघ अमरावती जिल्ह्यात आहेत. तर आपण एक एक करून पाहणार आहोत. तर पहिला आहे धामणगाव रेल्वे. धामणगाव रेल्वेमधून निवडून आलेत प्रताप अडसर भाजपचे, यांना 1,10,641 मते पडलेली आहेत. तर बडनेरा, बडनेरा हा नामी आहे अमरावतीचा, कारण तिथून Ravi Rana निवडून येतात. त्यांचा पक्षाचं मला नाव माहित नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा, पण ते बीजेपी आपण समजून चालू. तर त्यांना पडलेले आहेत 1,27,800 मते. अमरावतीमधून, अमरावती शहरमधून सुलभा खोडके या राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत, त्यांना पडलेले आहेत 60,087 मते. तिवसा येथून राजेश वानखेडे हे बीजेपी मधून 99,664 मतांनी निवडून आलेले आहेत. दर्यापूर मतदारसंघातून गजानन लवटे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून निवडून आलेले आहेत, 87,749 मते त्यांना पडलेली आहेत. तर मेळघाटमध्ये केवलराम काळे हे बीजेपी मधून आहेत आणि हे त्यांना 1,45,978 एवढी मते पडलेली आहेत. तर अचलपूर विधानसभेतून प्रवीण तायडे हे बीजेपीचे आहेत आणि 78,201 मते त्यांना पडलेली आहेत. तर मोर्शीमधून उमेश यावलकर हे बीजेपीचे आहेत, त्यांना सॉरी 99,683 मते एवढी पडलेली आहेत. तर ही आहेत अमरावतीची आठ मतदारसंघ: धामणगाव रेल्वे, बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट, अचलपूर आणि मोर्शी. तुम्हाला पुढे कोणत्या जिल्ह्यातील हवेत मतदारसंघ आणि त्यांचे नावं, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि चला, तुर्तास एवढंच.